पीक विमा पंचनाम्यासाठी पैसे मागितले असा आरोप करणाऱ्या कर्मचाऱ्याला प्रहार संघटनेच्या अध्यक्षाने कानशिलात लगावल्याची घटना वाळवा तालुक्यात घडली आहे. प्रहार शेतकरी संघटना अध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी पीक विमा पंचनामा करणाऱ्या कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला शेतकऱ्याकडे पैसे मागितल्याच्या आरोपावरून ही मारहाण केली. विशेष म्हणजे तालुका कृषी अधिकाऱ्याच्या समोरच प्रहारच्या कार्यकर्त्यांनी या पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली.
महिना झालं घोंगावतंय, त्यामुळं हे जे इथले काल सुद्धा शिराळा असेल, वाळवा असेल, इथं अतिवृष्टी झाली, तर इथल्या काही शेतकऱ्यांनी पीक विमा आपल्याकडं भरलाय शासनाकडं, आणि पीक विमाची नुकसान भरपाईसाठी बघण्यासाठी जे पीक विमा प्रतिनिधी जे येत आहेत तर ते शेतकऱ्यांच्याकडून पैशाची मागणी करतायत. शेतकरी आधीच या अतिवृष्टीमुळे हैराण झाला आहे आणि शेतकऱ्याचं उभं पीक वाहून गेलंय, आणि जर अशा पद्धतीनं जर एखादा पीक विमा कंपनीचा कर्मचारी जर शेतकऱ्यांना पैशाची मागणी करत असेल तर प्रहार शेतकरी संघटना ही बच्चूभाऊंच्या विचाराची आहे, त्याला तिथंच आमच्या शेतात तिची दफनभूमी बांधली जाईल, एवढं या पद्धतीनं सांगतो. आज आपण आलोय तालुका कृषी ऑफिसला, या संदर्भातलं निवेदन देतोय. त्या मस्तवाल पीक विमा कर्मचाऱ्यांनी सुद्धा बोलवून घेतोय. ते आल्याशिवाय किंवा त्याच्यावर काहीतरी ठोस कारवाई झाल्याशिवाय इथनं तसंभर सुद्धा प्रहार शेतकरी संघटना मागं हटणार नाही. भले मग काहीही करायला लागू दे, चालेल. तिकडं ती कृषी ऑफिस दाखवा जरा, तिकडं आलो मी.